नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर मग आज आपण बघणार आहोत मिनी समोसा. मार्केटमध्ये मिळतो ना अगदी तसाच. कसा करूया ते बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण 3 ते 4 मिरच्या घ्यायच्या आहे, आलं घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरं घालायचं आहे आणि आपण वाटून घेतलेलं आलं आणि मिरची याचा ठेचा घालायचा आहे. छान असा मस्त परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत थोडासा मटार, जो की आपण बॉईल करून घेतलेला आहे. अर्धा वाटी मटार आहे आणि त्याला मी छान बॉईल करून घेतलेला आहे. एक 5 मिनिटासाठी. कच्चा मटार वापरलेला नाही. तुम्ही जर फ्रोझन मटार घेणार असाल तर डायरेक्ट तसाच वापरला तरीसुद्धा चालेल. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी हळद. हळदीचा रंग खूप सुंदर येणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत जिऱ्याची पूड आणि थोडीशी धणेपूड, म्हणजे धणे आणि जिरे मिक्स पूड आहे ही. थोडंसं धणे भाजून घेतलेले आहे, जिरंसुद्धा भाजून घेतलं आहे, भरड करून मग घातलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं लाल तिखट, गरम मसाला आणि छान हे एक परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात हे अगदी ड्राय झालेलं आहे असं छान. आता मी 4 बटाटे घेतलेले आहेत, बॉईल करून घेतले, सालं काढून छान असे स्मॅश करून घेतलेले आहे. किसून नाही घ्यायचं, पाणी सुटतो. थोडंसं हाताने असं स्मॅश करून घेतलेले आहे. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे सारणामध्ये. त्यानंतर या सारणाला पुरेल इतकं आपण यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, आता हे सगळं छान असं 5 मिनटं परतून झालं की गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे, छान असं भाजून घ्यायचं आहे. तेल घालायचं नाही आहे, नुसतीच कोरडं भाजून घ्यायचं आहे आणि ह्याची आपण आहे ना भरड करून घेणार आहोत. यामध्ये मी छान अशी भरड करून घेतलेली आहे आणि मग आपण ती त्या जे सारण आपण बनवणार आहे त्यामध्ये आपण घालणार आहोत बडीशेप आणि जिऱ्याची भरड. त्यानंतर आपण घालणार आहोत यामध्ये थोडासा चाट मसाला, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. यानंतर अर्धा लिंबाचा आपण रस यामध्ये घालणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, गॅस मी बंद केला आहे मगाशीच. त्यानंतर आपण सारण गार होण्यासाठी साईडला ठेवून देऊया आणि त्यानंतर वरची पारी कशी करायची ते बघूया. त्यानंतर आपण काय करणार आहोत, एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये दीड कप आपण यामध्ये मैदा घेणार आहोत.
त्यानंतर यामध्ये आपण थोडासा मीठ घालायचं आहे चवीपुरता, जेणेकरून वरचं सारणाला सुद्धा एक छान अशी चव येते. त्यामध्ये आपण थोडासा ओवा घालायचा आहे. हाताने असं छान क्रश करून घेतला आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये 4 चमचे तेल घालणार आहोत. लक्षात घ्या, तेल जे आहे ना ते गारच घातलेलं आहे, गरम कडकडीत तेलाचं मोहन घातलं नाही आहे, कारण आपल्याला समोसा जो आहे ना तो खुसखुशीत करायचा आहे. यासाठी छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी किती छान असं मिक्स करते आहे. हाताने मूठ करून घ्यायची आहे, मूठ पडेल एवढं आपण त्यामध्ये तेल घातलेलं आहे. या पद्धतीने छान अशी मूठ पडली जाते आहे, म्हणजे आपलं व्यवस्थित जे आहे ते पारी होणार आहे. यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी खूप घालायचं नाही आणि खूप घट्टही भिजवायचं नाही आणि खूप सैलही भिजवायचं नाही. छान असं गोळा मळून घ्यायचा आहे. एक 10 मिनिटं गोळा जो आहे तो तसाच रेस्ट करू द्यायचा आहे. त्यानंतर प्लॅटफॉर्मवरती गोळा घ्यायचा आहे, तो छान मळून घेतलेला आहे. त्याचे ना आपण आता छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. या पद्धतीने मी ते कट करून घेणार, जेणेकरून समोसे जे आहे ते सेम एक आकारामध्ये होतील. सो गोळे एका साईडला आपण केलेले आहे आणि याला पीठ तेल काहीही लावायची गरज पडत नाही, चिटकत नाही हे. छान अशी आपण याची एक आता पुरी करून घेणार आहोत. पुरी थोडी लहान आकारात असते. हा जो गोळा आहे ना तो पण थोडासा मोठा लाटून घेणार आहोत. खूप पातळ लाटायचं नाही किंवा खूप जाडही ठेवायचं नाही. छान लांबट अशी एक पुरी करून घ्यायची आहे. त्याचे 2 भाग करायचे आहे. त्यानंतर मगाशी गार करण्यासाठी जे सारण ठेवलं होतं ना त्यामध्ये मी आता कोथिंबीर घातली आहे, ती छान मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता जो आपण पोळीसारखा जो गोळा लाटून घेतलेला होता ना त्याचे 2 भाग करायचे आहेत आणि या पद्धतीने त्याचे दोन कॉर्नर्स आहेत ते एकामेकांवर ठेवून छान असे प्रेस करून घ्यायचे आहे. या पद्धतीने सगळं व्यवस्थित छान दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलामध्ये जर समोसा टाकला तर तो फुटता कामा नये, म्हणून छान आधी व्यवस्थित आधीच ते पॅक करून घ्यायचं. या पद्धतीने कोन तयार होणार. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, सारण भरून घेणार आहोत. अर्धा चमचा सारण भरायचं आहे, कारण मिनी समोसा आहे, छोट्या छोट्या आकारांमध्ये हा बनणार आहे. तुम्हाला जर मोठा समोसा बनवायचा असेल तर तुम्ही मोठी पोळी लाटून मग ते करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता समोसा छान बंद होतोय, इतकं सारण मी यामध्ये भरलेलं आहे. आता काय करायचं आहे, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याचे जे काठ आहेत ना त्या काठांना छान असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग ते व्यवस्थित असं बंद करायचं आहे. ओके, या पद्धतीने.
तुम्ही बघू शकता किती सुंदर असा गोड असा छान समोसा तयार झालेला आहे. अगदी क्यूट दिसतात हे समोसे. बनवायला जेवढे कष्ट असतात ना त्यापेक्षा जास्त केल्याचं समाधान असतं. अशा पद्धतीने मी आणि एक तुम्हाला समोसा भरून दाखवणार आहे. सो दोन टोकं आहेत ते फक्त एकामेकांना जोडायची, छान प्रेस करून घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा सारण घालायचं, पाण्याने ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. साईड बाय साईड एका तुम्ही बघू शकतात सगळे समोसे मी या पद्धतीने बनवून घेतले आहे. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल फार कडकडीत गरम करायचं नाही, जस्ट कोमट करायचं आहे आणि त्यामध्ये लगेचच समोसे जे आहे ना ते फ्राय करण्यासाठी आपण टाकणार आहोत. सगळे समोसे या ठिकाणी बसले आहेत एका कढईमध्ये. मोठी कढई घेतली आहे मी जरा, आणि मंद आचेवर छान असे खरपूस तळून घ्यायचं आहे. तळायला थोडा जास्त वेळ लागतो पण छान असे क्रिस्पी होतात. जर तुम्ही गॅस मोठा केला ना तर काय होणार, वरून जे आहे ना ते लगेचच ब्राऊन व्हायला सुरुवात होते आणि आतलं जे आहे ना पट्टी ती काळी म्हणजे कच्चीच राहते. सो तसं न होऊ देता आपण छान मंद आचेवर तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एक 10 मिनिटानंतर किती सुंदर असा कलर आलाय. सगळे समोसे जे आहे ते एका टिश्यू पेपरवर आपण काढून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. बाय.